दिवाळीचे पाच दिवस, अर्थ, परंपरा आणि विज्ञान. दिवाळी. दिवाळी प्रकाशाचा, आनंदाचा आणि एकतेचा सण. भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होणारा हा सण फक्त पूजा नाही, तर संस्कृती, विज्ञान आणि जीवनशैलीचा उत्सव आहे. चला जाणून घेऊया दिवाळीचे पाच दिवस आणि त्यामागचं वैज्ञानिक व सांस्कृतिक महत्त्व. दिवस पहिला, धनत्रयोदशीचा. दिवाळीची सुरुवात होते धनत्रयोदशीपासून. या दिवशी नवीन धातू विकत घेतली जाते, कारण धातू ऊर्जेचा संचय करतात. हे वैज्ञानिकदृष्ट्या शुभ मानले जाते आणि आयुर्वेदानुसार या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा करून आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते. दिवस दुसरा, नरक चतुर्दशी. त्याला छोटी दिवाळी असे पण म्हणतो आपण. या दिवशी प्रभातकाळी अभ्यंग स्नान करण्याची परंपरा आहे. यामागचं विज्ञान सांगतं, उबदार तेल मसाज आणि स्नानामुळे शरीरातील विषद्रव्ये बाहेर पडतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते. हा दिवस म्हणजे शरीर आणि मन दोन्ही शुद्ध करण्याचा दिवस. दिवस तिसरा, सर्वात महत्त्वाचा म्हणजे LaxmiPoojan. यालाच आपण मुख्य दिवाळीचा दिवस म्हटल्या जाते. हा दिवाळीचा सर्वात मोठा दिवस. या दिवशी श्री लक्ष्मी आणि गणपतीची पूजा करून समृद्धीची प्रार्थना केली जाते. शास्त्र सांगतं, रात्रभर दिवे लावल्याने वातावरणातील कीटक आणि जंतू कमी होतात आणि मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवस चौथा, गोवर्धन पूजा. त्यालाच बलिप्रतिपदा असे सुद्धा म्हणतात. या दिवशी निसर्गाची पूजा केली जाते. गायी, शेती आणि अन्नधान्याचं महत्त्व ओळखून गोवर्धन पूजा म्हणजे पर्यावरणाशी असलेलं आपलं नातं जपण्याचा संदेश. हा दिवस आपल्याला निसर्ग म्हणजे खरा देव हे शिकवतो. दिवस पाचवा, भाऊबीज. दिवाळीचा शेवट भाऊबीजेने होतो. प्रेम, नातं आणि जबाबदारीचा दिवस. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर या दिवशी लोक एकत्र जेवतात, सामाजिक संबंध अधिक रूढ होतात आणि हे मानसिक आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहे.
म्हणूनच दिवाळी म्हणजे फक्त प्रकाशाचा सण नाही, तर जीवन उजळवणाऱ्या संस्कृतीचं प्रतीक आहे. आपण सर्वांनी दिवाळी साजरी करावी, पण पर्यावरणपूरक आणि ज्ञानदायी पद्धतीने. आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.